नमस्कार, माझे नाव विजय आहे. आज मी तुम्हाला माझी कथा सांगणार आहे. मी मूळचा नागपूरचा रहिवासी आहे. मी सुरतमध्ये आमच्या हेड ऑफिसच्या मीटिंगसाठी गेलो होतो. तिकडून मीटिंग संपल्यावर मी पुन्हा 6च्या बसने नागपूरला परतणार होतो. त्यासाठी ऑफिसचे काम लवकर उरकून मी सुरत स्टँडला आलो. काही वेळ वाट पाहिल्यावर माझी नागपूरला जाणारी बस आली. आता दिवाळी होऊन गेली होती, त्यामुळे बसला फारशी गर्दी नव्हती, पण हळूहळू बस भरत चालली होती. त्यानंतर बस निघणार होती. तितक्यात एक सुंदर मुलगी बसमध्ये चढली आणि माझ्या सीटजवळ आली आणि ती मला म्हणाली, प्लीज माझी बॅग वर ठेवायला मला मदत करता का? यावर मी तिला म्हणालो, हो द्या इकडे, मी ठेवतो. असे म्हणत मी ती बॅग वरती ठेवली. त्यानंतर आमचा प्रवास चालू झाला. माझे लक्ष अधूनमधून त्या तरुणीवर जात होते. काही वेळाने तिने तिच्या पर्समधून मोबाईल आणि हेडफोन काढला आणि ती गाणी ऐकण्यात मग्न झाली आणि मी पण नंतर मासिक वाचण्यात मग्न झालो. पण जेव्हा कधी त्या मुलीची आणि माझी नजर एकमेकांवर पडायची तेव्हा ती स्मितहास्य करायची. साधारणतः 1.5 तासानंतर गाडी चहा नाश्त्यासाठी हायवेच्या कडेला एका हॉटेलवर थांबली. ती मुलगीही बसमधून उतरून हॉटेलमध्ये गेली. तिच्या मागे मीही खाली उतरलो. मग तिने चहा घेतला, पण तिच्याकडे 500 रुपयांची नोट होती. हॉटेल मालक म्हणाला, एक चहासाठी आम्ही तुम्हाला एवढे सुट्टे पैसे नाही देऊ शकत, कृपया सुट्टे पैसे द्या. मी लगेच 50 रुपये काउंटरवर टेकवले आणि म्हणालो, 2 चहाचे पैसे घ्या. ती तरुणी नको म्हणत होती, पण तोपर्यंत हॉटेल मालकाने 2 चहाचे पैसे घेऊन उरलेले पैसे मला रिटर्न केले होते. त्या तरुणीने हसून माझे आभार मानले आणि आम्ही दोघेही आपापला चहा घेऊन एका टेबलवर येऊन बसलो. त्यावेळी मी तिला म्हणालो, माझे नाव विजय आहे. यावर ती मुलगी म्हणाली, माझे नाव आरोही आहे. मग मी तिला विचारले, तुम्ही कुठे चालला आहात? आरोही म्हणाली, मी नागपूरला जात आहे. आणि तुम्ही? तेवढ्यात बसचा हॉर्न वाजला. आम्ही दोघेही जाऊन बसमध्ये आमच्या सीटवर बसलो. नंतर काही वेळाने बसने अचानक स्पीड कमी केला आणि बस थांबली. काही प्रवासी झोपलेले होते तर काही जागे होते. अचानक बस थांबताच झोपलेले प्रवासीही जागे झाले. प्रथम प्रवाशांना एकमेकांकडून बस थांबण्याचे कारण जाणून घ्यायचे होते, पण खरे कारण कोणालाच माहीत नव्हते. तेव्हा कंडक्टरने प्रवाशांना सांगितले की काही मोठा अपघात झाल्याने रस्ता जाम आहे, त्यामुळे ट्रॉफिक कमी होण्यास बराच वेळ लागू शकतो. प्रवाशांनी बसच्या आत आराम करावा असे कंडक्टर सांगून मोकळे झाले. बहुतेक लोक बसमधून खाली उतरले होते. मी सुद्धा खाली आलो होतो, पण आरोही बसमध्येच बसून राहिली. तिने खिडकी उघडली होती. मी तिच्याकडे बघितले तेव्हा ती काळजीत असल्याचे जाणवले. मी तिला खाली यायला सांगितले.
कारण बाहेर काही लोकांनी मस्त रोडच्या कडेला शेकोटी पेटवली होती. इतक्या कडाक्याच्या थंडीत त्या शेकोटीतून मिळणारी ऊब खूप आनंददायक वाटत होती. बाहेर खूप लोक होते, कारण संपूर्ण रस्ता जाम झाला होता. त्यामुळे बऱ्याच लोकांनी रोडच्या कडेला अनेक शेकोट्या पेटवल्या होत्या. आरोही बसमधून उतरली, पण ती खूप अस्वस्थ दिसत होती. तिच्याकडे बघून कुणीही म्हणू शकत होतं की ती काळजीत आहे आणि ती थोडी घाबरली आहे. म्हणून मी तिच्या काळजीचं कारण विचारलं तर ती म्हणाली की दूरच्या ठिकाणाहून माझे काका मला नागपूर बस स्टँडवर घ्यायला येत आहेत. आता बस कधी पोहोचेल हे मला माहीत नाही. ते रात्रभर बस स्टँडवर थांबू शकत नाही आणि माझ्या मोबाईलमध्ये नेटवर्कही नाही. पण आज रात्री नागपूरला पोहोचणे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. मग मी तिला म्हणालो, काळजी करू नको, तुमच्या काकांना कॉल करा आणि त्यांना सांगा की रोड जाम आहे, उशीर होईल. हा माझा फोन घ्या, त्यात नेटवर्क येत आहे. 3-4 तासांनी जाम संपेल की नाही हे देखील निश्चित नाही. कदाचित आपल्याला रात्री इथेच घालवावी लागेल. हे ऐकून आरोही अधिकच अस्वस्थ झाली. आरोहीने तिच्या काकांना फोन करून बस स्टँडवर येण्यास मनाई केली, पण तिचे डोळे भरून आले होते, जे मला सहज दिसत होते. म्हणून मी तिला म्हणालो, तुम्ही पुन्हा काळजीत दिसत आहात. आपल्यासोबतच सर्व प्रवासी इथे अडकून पडले आहेत. सर्वांनाच नागपूरला जायचे आहे. काळजी करायची दुसरे काही कारण असेल तर तुम्ही मला सांगू शकतास. कदाचित मी तुम्हाला काही मदत करू शकेन. आरोही काही वेळ गप्प राहिली. मग म्हणाली, आज रात्री नागपूरला पोहोचणे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. उद्या सकाळी मला खूप महत्त्वाचे काम आहे. जर मी वेळेवर पोहोचले नाही तर खूप अवघड होऊन जाईल. मग मी म्हणालो, मला हे जाणून घ्यायचा अधिकार नाही, पण तुम्ही काही उघडपणे सांगितले तर मी नक्कीच त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करेन. आरोहीने स्वतःवर थोडं नियंत्रण ठेवत म्हटलं, मला सकाळी 9 वाजता नागपूर कोर्टात हजर व्हायचं आहे आणि ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. मी तुम्हाला यापेक्षा जास्त काही सांगू शकत नाही. जर तुम्हाला आज रात्रीपर्यंत पोहोचायचे असेल तर मी काहीतरी व्यवस्था करू का? यावर आरोही म्हणाली, मी आयुष्यभर तुमची ऋणी राहीन. जर तुम्हाला काही करता आले तर प्लीज करा. मग मी बस कंडक्टरला रोड जाम का आहे असे विचारले असता त्यांनी सांगितले की पुढे ट्रक आणि कारची धडक झाली आहे. काही लोक जखमी झाले आहेत, त्यांना दवाखान्यात नेण्याची गरज आहे आणि त्यांच्या गाड्या मध्येच रोडवर अडकल्या आहेत. त्या गाड्यांना रोडच्या साईडला घेण्याचे प्रयत्न सुरू आहे, पण वेळ लागेल. फक्त दुचाकी जाऊ शकते एवढीच जागा उरली आहे. दोन्ही बाजूंनी वाहनांची मोठी कोंडी झाली आहे.
त्यानंतर मी कंडक्टरला म्हणालो की नागपूरला पोहोचणे माझे खूप गरजेचे आहे, काहीतरी पर्याय सांगा. असे बोलल्यावर कंडक्टर म्हणाले की जर तुमच्याकडे जास्त सामान नसेल तर तुम्ही ब्रिज ओलांडून पुढे जा. पुढे गेल्यावर तुम्हाला एक दुसरा बारीक रोड दिसेल, तो याच महामार्गाला पुढे जाऊन मिळतो. मग लिफ्ट घेऊन तुम्ही दुसऱ्या मार्गावरून जाऊ शकता, पण मी बसचे भाडे तुम्हाला परत करू शकत नाही. अहो तसं काही नाही, असे म्हणत मी आरोहीकडे गेलो आणि आरोहीला म्हणालो, चला नागपूरला जाण्याचा पर्याय सापडला आहे. तुमच्याकडे काही जड सामान आहे ना? यावर ते म्हणाल्या, नाही, फक्त एक बॅग आहे. मग आम्ही दोघांनीही आपापले सामान उचलले आणि पूल ओलांडण्यासाठी पायीच चालायला सुरुवात केली. त्या बाजूलाही वाहनांची लांबच लांब रांग लागली होती. जवळपास 15 मिनिटे चालल्यावर आम्हाला एक ॲटोचालक भेटला. त्यांनी सांगितले की पुढे तुम्हाला कार किंवा बस भेटून जाईल, मी तुम्हाला तिथपर्यंत सोडतो. ते ॲटो इथल्या शेजारच्या गावात जाणार होती आणि त्या ॲटोत अगोदरच 2 महिला प्रवासी होते, त्यामुळे आम्ही कसेबसे ॲडजस्ट करून बसलो. आरोहीच्या हातांचा स्पर्श वारंवार होत असल्याने मला नंदिताची आठवण झाली. 3 वर्षापूर्वीची ती घटना आठवली, जेव्हा मी माझ्या पत्नी नंदितासोबत ॲटोमध्ये असाच प्रवास करायचो. पण आता नंदिता माझ्या आयुष्यातून निघून गेली होती. असो, ॲटोतून उतरल्यावर मी गाडी बुक केली आणि आम्ही काही वेळातच नागपूरला पोहोचलो. पण नागपूरला पोहोचेपर्यंत रात्रीचे 2 वाजले होते. म्हणून मी आरोहीला विचारले की नागपूरमध्ये तुम्हाला कुठे जायचे आहे? तेव्हा ती म्हणाली, मला जिथे जायचे आहे ते मला माहीत नाही, मी पहिल्यांदाच जात आहे. खरे तर माझे वडील काही महत्त्वाच्या कामासाठी दिल्लीला गेले आहेत. मी माझ्या आई-वडिलांची एकुलती एक मुलगी आहे, त्यामुळे मला इकडे एकटीलाच यावे लागले. काम पण तसेच आहे, म्हणून इकडे येणे माझे खूप महत्त्वाचे होते. एवढ्या रात्री उशिरा रूम मिळणे अवघड आहे, काही कळेना, काय करावे? यावर मी तिला म्हणालो, काही तासांची तर गोष्ट आहे, मग माझ्या घरी चला. काकांना एवढ्या रात्री त्रास का देतास? ते तुम्हाला सकाळी घ्यायला येतील. ती म्हणाली, नाही, हे बरोबर नाही, मी काकांना ॲड्रेस विचारते आणि टॅक्सी करून तिथे पोचते. आरोही, नाही, तुम्ही एवढ्या रात्री एकटे जाणे योग्य नाही, असे म्हणत मी लगेच माझ्या घरी फोन लावला. तिकडून आईने एकाच रिंगवर फोन उचलला. आई, तू अजून झोपली नाहीस? नाही बाळा, मी तुझीच वाट पाहत होते. आई, मी 10 मिनिटात घरी पोचतोय. एवढे बोलून मी फोन कट केला. मग आरोही म्हणाली, तुमची आई अजून तुमच्यासाठी जागी आहे? हो, माझ्या आईला सवय आहे. जर मी कुठे बाहेर गेलो तर ती माझ्या खूप काळजीत असते. चला, तुम्ही माझ्या घरी चला, तुम्हाला काही त्रास होणार नाही. आरोहीने होकार दिला. काही वेळातच आम्ही दोघेही माझ्या घरी पोचलो. माझ्या आईने जेव्हा आरोहीला पाहिले तेव्हा ती म्हणाली की नंदिताला घेऊन आला का?
बरं झालं. खरं तर माझ्या आईची दृष्टी वयोमानानुसार कमी झाली होती. तिने चष्मा लावला नव्हता आणि अंधारामुळे तिला नीट दिसत नव्हते. मग मी म्हणालो, आई तुला का नाही समजत? ती आता इथे परत कशाला येईल? तू जाऊन झोप. पण आईने मला आरोहीबद्दल विचारले असता तेव्हा मी आईला थोडक्यात सांगून आईला झोपायला सांगितले. मग मी आरोहीला गेस्ट रूममध्ये आराम करायला सांगितला आणि म्हणालो की मी किचनमधून चहा आणि काहीतरी आपल्याला खायला घेऊन येतो. त्यानंतर आम्ही दोघीही चहा पिऊ लागलो. मग आरोही म्हणाली की तुमची हरकत नसेल तर मी तुम्हाला एक गोष्ट विचारू का? मी हो म्हणताच ती म्हणाली, नंदिता तुमची पत्नी आहे का? यावर मी म्हणालो, अगोदर होती, आता नाही. आमचा घटस्फोट झाला आहे. आता मला तुमच्याबद्दल स्पष्ट समजेल का, जर तुमची इच्छा असेल तर? मग आरोही म्हणाली, हो हो नक्कीच. माझ्या घटस्फोटाचा अंतिम निर्णय उद्या कोर्टात होणार आहे. घटस्फोटावर शिक्कामोर्तब करायचे आहे. मनोज आणि मी परस्पर संमतीने घटस्फोट घेत आहोत. यावर मी तिला म्हणालो, हा योगायोगच म्हणावा लागेल की आपण दोघेही घटस्फोटित आहोत. त्यानंतर आम्ही दोघेही काही वेळ गप्प बसलो. मग एकमेकांकडे आश्चर्याने पाहत होतो. आरोही म्हणाली, प्लीज तुम्ही मला आवाजावं घालू नका. मग मी तिला म्हणालो, ओके ठीक आहे, तू शिकलेली आहे आणि सुंदरही आहे, मग घटस्फोट का? यावर आरोही म्हणाली, माझे सासरचे घर इथे नागपूरमध्येच आहे, पण आता आमचा घटस्फोट झाला आहे, त्यामुळे मी तिथे जाऊ शकत नाही. माझे पती इथेच नागपूरमध्ये एका मल्टीनॅशनल कंपनीत काम करतात. माझे माहेरचे घर सुरतमध्ये आहे. मी पण एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. मी माझ्या 4 कॉलेज फ्रेंडसोबत एक स्टार्टअप कंपनी उघडली होती. सुरुवातीला या कंपनीचे काम आम्ही लॅपटॉपवरून माझ्या घरात एका खोलीत सुरू केले. जवळपास 1 वर्ष ते काम चालले. आम्ही एका अमेरिकन कंपनीचा भाग होतो. अनेकदा आम्ही चौघेही रात्री उशिरापर्यंत माझ्या घरी काम करायचो. कधीकधी आमचा मूड सुधारण्यासाठी आम्ही हसायचो आणि मस्करी करायचो. पण हे सगळं माझे पती मनोजला आवडत नव्हते. त्यामुळे आमच्यात वारंवार भांडणे होऊ लागली. काम सुरळीत चालू होते म्हणून मी माझ्या घराशेजारी एक छोटा फ्लॅट भाड्याने घेतला आणि तिथे कंपनी शिफ्ट केली. पण अनेकदा मला रात्री घरी उशिरा जावे लागायचे. काम देखील महत्त्वाचे होते, कारण समोरच्या कंपनीने आम्हाला जो प्रोजेक्ट दिला होता तो कमी दिवसात पूर्ण करून द्यायचा होता आणि जर पूर्ण झाले तर लाखो रुपयांचा फायदा झाला असता. पण मनोज आमची असहायता समजून घ्यायला तयार नव्हता.
एक दिवस खूप झाले जेव्हा तो म्हणाला की कामासोबत तुम्ही लोक तिथे मजाही करता आणि अजून बरेच काही करता. मग एकतर तू कंपनी सोड किंवा मला घटस्फोट दे. मी मनोजला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो मान्य झाला नाही. उलट त्याने माझ्या चारित्र्यावर बोट दाखवले. मग आम्ही दोघांनी परस्पर संमतीने घटस्फोट घेतला. आता तुम्ही मला सांगा की तुम्ही आणि नंदिता वेगळे का झाला? नंदिता आणि मी कॉलेजमध्ये एकत्र शिकत होतो. त्यासोबतच आमच्या घरातल्यांचे संबंध चांगले होते. त्यामुळे सतत आमचे एकमेकांच्या घरी येणे जाणे होते. अशातच आम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलो आणि आमचे लग्न झाले. लग्नाचे 6-7 महिने सर्व काही सुरळीत चालले होते. मग ती म्हणाली, वेगळं घर घे, मला आईसोबत राहायचे नाही, नाहीतर आईला एखाद्या वृद्धाश्रमात सोडून ये. मी यासाठी तयार नव्हतो. त्यानंतर रोज आमच्यात लहान सहान गोष्टींवरून भांडणे होऊ लागली. शेवटी नंदिता मला म्हणाली की आई किंवा तिची निवड करावी लागेल. मी म्हणालो की मी माझ्या आईला एकटे सोडू शकत नाही. तेव्हा ती म्हणाली, मला तुझ्यासोबत राहायचे नाही. मी हे नाते जपायचे खूप प्रयत्न केले, पण ती मान्य झाली नाही आणि तिने घटस्फोटाचा पर्याय उत्तम मानला. आरोही म्हणाली, आजकाल घटस्फोट घेणाऱ्यांची संख्या खूप वाढली आहे. हे दुःखद आहे ना? मुलीही शिक्षण घेतल्यानंतर कमावू लागल्या आहेत. पुरुषांप्रमाणे त्यांनाही घरात पुरुषांइतकाच मान सन्मान द्यावा लागतो. त्यांनाही त्यांचे करिअर घडवण्याचा अधिकार आहे ना? मी चुकीचे बोलत आहे का? मी म्हणालो, नाही, पण जर मुलांना त्यांच्या पालकांच्या कल्याणासाठी काही करायचे असेल तर ते चुकीचे आहे का? आता खूप उशीर झाला आहे, तू विश्रांती घे. मी माझ्या रूममध्ये झोपतो. काही वेळाने सकाळचे 7 वाजले होते. ती तयार झाली. आई आणि माझ्यासोबत बसून ती चहा नाश्ता करू लागली. तिने काकांना फोन करून कोर्टाबद्दल सांगितले आणि तिथून ती पुन्हा सुरतला जाईल असे सांगितले. माझ्या आईने आरोहीला विचारले, मुली, घटस्फोटानंतर तू भविष्याचा काय विचार केला आहेस? तुझ्या पुढे अजून खूप आयुष्य आहे. तेव्हा आरोही म्हणाली, मी अजून काहीच विचार केला नाही आहे. काही महिने मी कंपनीच्या महत्त्वाच्या कामात इतकी व्यस्त असेल की मला बाकी कशाचाही विचार करायला वेळ मिळणार नाही. आई म्हणाली, काळजी करू नकोस. एक मार्ग जरी बंद झाला असला तरी दुसरा मार्ग उघडला आहे. मग मी आरोहीला म्हणालो, चल मी तुला कोर्टात सोडतो. आज मी ऑफिसमधून सुट्टी घेतली आहे. आरोही म्हणाली, तुम्ही आराम करा, मी जाते. पण आरोहीच्या वारंवार सांगण्यावरूनही मी तिच्यासोबत कोर्टात गेलो. अखेर कोर्टाने आरोही आणि मनोजचा घटस्फोट मंजूर केला. हे बघून मी म्हणालो, हा असा निर्णय आहे ज्याचा आनंद पण व्यक्त करता येत नाही. त्यानंतर मी आरोहीला स्टँडवर सोडायला गेलो. निघताना आरोही म्हणाली, तुम्ही जेव्हाही सुरतला येसाल तेव्हा मला नक्की भेटा.
आणि मग तिने तिचे कार्ड मला दिले आणि मीही माझे कार्ड आरोहीला दिले. त्यानंतर आरोही सुरतला परतली. आता आम्ही दोघे अनेकदा फोनवर एकमेकांशी बोलायचो. मी बहुतेक वेळा आरोहीच्या कामाबद्दल आणि तब्येतीबद्दल तिला विचारायचो आणि आरोही माझ्या आईबद्दल विचारायची. आरोही जेव्हा कधी माझ्या आईशी बोलायची तेव्हा माझी आई तिला नेहमी विचारायची की तिने तिच्या भविष्याबद्दल काय निर्णय घेतला आहे. आरोही दरवेळी हेच सांगायची की अजून मी कोणताही निर्णय घेतलेला नाही. एकदा तिने फोन केला होता तेव्हा माझ्या आईने फोन उचलला. थोडा वेळ बोलल्यावर आई अचानक आरोहीला म्हणाली, तुला माझा विजय कसा वाटतो? आरोही या प्रश्नाला तयार नव्हती, तरीही ती म्हणाली, विजय हा खूप छान माणूस आहे. आई म्हणाली, तो नेहमी तुझी स्तुती करत असतो. तू खूप मेहनती आहे आणि तू खूप प्रगती करशील असे तो नेहमी मला म्हणत असतो. यावर आरोही म्हणाली, हाच तर त्यांच्यात चांगला गुण आहे. काही दिवसांनी मला सुरतला जायचे होते. तिकडे मी माझे ऑफिसचे काम उरकून आरोहीला भेटलो आणि तिच्या घरी गेलो. आरोहीने माझ्यासाठी खास जेवण बनवले होते. आम्ही दोघेही बराच वेळ कामाबद्दल बोलत होतो. निघताना आरोहीने मला पुन्हा येण्यास सांगितले आणि शेकहँड करून निरोप घेतला. माझा आणि आरोहीचा हा दुसरा फिजिकल टच होता. पहिला स्पर्श डोळ्यांना झाला होता. इथे आरोहीचा प्रोजेक्ट पूर्ण होणार होता. त्याची टेस्ट चालू होती. त्यानंतर हा प्रोजेक्ट एका परदेशी कंपनीला विकला जाणार होता. काही दिवसानंतर माझ्या आईची तब्येत खूपच खराब होती. हे ऐकून तीसुद्धा माझ्या आईला भेटायला आली. आईने आरोहीला थोडे दिवस राहा असा आग्रह केला. मला तुझ्या येण्याने बरे वाटते. त्यानंतर आरोही आमच्या इथे 5 दिवस राहिली. तिने आईची चांगली काळजी घेतली. आईची तब्येत सुधारत होती. आरोही आणि मी आता दोघेही एकमेकांना चांगले प्रकारे समजून घेत होतो. ती जायला निघाली. निघताना आई पुन्हा तिला म्हणाली, मुली, तू माझ्या मुलीपेक्षाही तू माझी जास्त काळजी घेतली आहेस. देव तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करो. पण एक गोष्टीबद्दल विचार कर. कोणती गोष्ट आई? असे तिने विचारले. तेव्हा आई म्हणाली, तुझ्याबद्दल आणि विजयबद्दल. आई, तुमच्या आशीर्वादाने माझा प्रकल्प पूर्ण झाला आहे. मला आशा आहे की 2 आठवड्यात त्याचे चांगले परिणाम मिळतील. त्यानंतर मी यावर बोलेल. मी आणि आई आम्ही दोघेही आरोहीकडे पाहू लागलो, कारण पहिला सकारात्मक संकेत आरोहीकडून मिळाला होता. याच दरम्यान आरोहीच्या आईवडिलांनाही तिची काळजी वाटत होती. आरोहीने अगोदरच माझ्याविषयी त्यांच्याशी चर्चा केली होती.
एवढेच नाही तर आरोहीचे वडील एकदा गुपचूप नागपूरला आले होते आणि त्यांनी बाहेरून माझी माहिती काढली होती. त्यामुळे ते माझ्यावर समाधानी होते. त्यांनी आरोहीला पूर्ण संमती दिली होती. एक महिन्यानंतर आरोहीने मला फोनवर सांगितले की तिचा प्रोजेक्ट एका परदेशी कंपनीने चांगल्या किमतीत खरेदी केला आहे आणि तिच्या कंपनीच्या 4 भागीदारांना प्रत्येकी 10-10 लाख रुपयांचा नफा झाला आहे. तेव्हा माझी आई फोनवर आरोहीला म्हणाली, तुझ्या यशाबद्दल तुझे खूप खूप अभिनंदन. विजय अगदी बरोबर बोलला होता की तू खूप मेहनती मुलगी आहेस. यावर आरोही म्हणाली, आई, तुमच्या आशीर्वादामुळे सर्व काही व्यवस्थित आहे. आता तुझा प्रोजेक्टही पूर्ण झाला आहे. मला सांग, विजयबद्दल तुला काय वाटत आहे? मग आरोही म्हणाली, मी तुम्हाला सांगितले होते की विजय खूप छान माणूस आहे. मलाही तो आवडतो. आता या पलीकडे मी आणखीन काय बोलू? होय, आणखी एक सरप्राईज आहे. माझ्या कंपनीला परदेशातून मोठी ऑर्डर मिळाली आहे. आईने मला हे सांगितल्यावर मी आईच्या हातातून फोन घेतला आणि तिला म्हणालो, आरोही, या दुसऱ्या यशाबद्दल तुझे खूप खूप अभिनंदन आणि अजून एक सरप्राईज माझ्याकडून आहे. मला प्रमोशन मिळाले आहे. कंपनीने मला सुरतच्या हेड ऑफिसला मॅनेजर पदावर नियुक्त केले आहे. एका आठवड्याच्या आत मला तिकडचे ऑफिस जॉईन करायचे आहे. मी आणि आई लवकरच आम्ही सुरतला येऊ. तेव्हा आई आरोहीला म्हणाली, अजून आता आम्हाला थांबायचे नाही. तेव्हा आरोही आईला म्हणाली, आता मी तुमच्या होकारचीच वाट पाहते. तुम्ही जे म्हणसाल ते मी करेन. आणि हसून तिने फोन ठेवला. इकडे माझ्या आईच्याही डोळ्यात आनंद अश्रू होते. काही दिवसांनी आई आणि मी दोघेही सुरतला शिफ्ट झालो. आरोहीच्या आईवडिलांच्या संमतीने आमचे लग्न झाले. मी आणि आरोही खूप आनंदात होतो आणि लग्नाच्या पहिल्या रात्री त्या प्रवासाची आठवण काढून आम्हाला खूप आनंद झाला. ती भेट झाली नसती तर कदाचित आज आम्ही दोघे एकत्र आलो नसतो. आता आरोही भारतासह विदेशातील 5 मल्टीनॅशनल कंपनीच्या प्रोजेक्टवर काम करत आहे. नेहमी समोरच्या व्यक्तीच्या कष्टांची प्रशंसा करा, जेणेकरून आपली प्रशंसा त्याला पुढे जाण्यास मदत करेल. मित्रांनो, ही गोष्ट आवडल्यास लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. आभारी आहोत.